नमस्कार, Rajani Kalbhor Kitchen मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. मकर संक्रांती निमित्त माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीसाठी आज आपण बनवणार आहे तिळाच्या वड्या. तुम्ही याला tilachi chikki असेही म्हणू शकता. अगदी मोजक्या साहित्यात आणि झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळाच्या वड्या चिवट न होता कुरकुरीत होण्यासाठी गुळाचा पाक कसा चेक करायचा हेही मी सांगणार आहे. तिळाच्या वड्या बनवण्यासाठी आपण घेतले आहेत एक वाटी बिन पॉलिशचे तीळ. काही ठिकाणी या तिळाला हावरी असेही म्हणतात. तुम्ही पॉलिश केलेले तीळही वापरू शकता. एक वाटी गूळ. येथे आपण चिक्कीचा गूळ न घेता साधाच गूळ घेतला आहे. गूळ आपण किसणीने किसून घेतला आहे. गूळ सुरीने बारीक चिरून घेतला तरी चालेल. ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने गूळही घ्यायचा. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन चमचे तूपही लागणार आहे. गुळाचा पाक बनवायला घेण्याअगोदर पोळपाटाला व लाटण्याला असे तूप लावून घ्यायचे. ही प्रोसेस आधीच करून घ्यायची. कढई थोडी गरम झाली की त्यात पांढरे तीळ घालून घेऊयात. मंद गॅसवर एकसारखे हलवत हे तीळ खमंग भाजून घ्यायचे. तीळ भाजत असताना गॅस कुठेही मध्यम किंवा मोठा करायचा नाही, नाहीतर तीळ करपू शकतात. मंद आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. तीन ते चार मिनिटातच तिळाचा रंग हलकासा बदलतो. तीळ भाजताना शक्यतो खोलगटच कढई घ्यायची, म्हणजे तीळ भाजल्यावर उडून कढईच्या बाहेर जाणार नाहीत. तीळ भाजून तयार आहे, ते एका भांड्यात काढून घेऊया. थंड होण्यासाठी तीळ बाजूला ठेवू. आता गुळाचा पाक बनवायला घेऊया. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे. तूप वितळले की त्यावर गूळ घालायचा. गूळ असा बारीक करून घेतला की पटकन वितळतो आणि पाकही व्यवस्थित तयार होतो. मंद आचेवरच गूळही वितळून घ्यायचा. अगदी दोन ते तीन मिनिटातच गूळही वितळतो. तुम्ही पाहू शकता गूळ व्यवस्थित वितळला आहे, खडे अजिबात राहिले नाहीत. गॅस अजिबात वाढवायचा नाही. हा पाक आपल्याला मंद आचेवरच शिजवून घ्यायचा आहे. याचा आपल्याला कडक पाक करायचा आहे. पाक व्यवस्थित तयार होणे फार गरजेचे आहे, तरच आपल्या वड्या चिवट न होता छान कुरकुरीत होतील. गूळ वितळल्यानंतर दोन मिनिटातच पाकाला हलकासा फेस यायला लागला आहे. याचा अर्थ गूळ शिजायला सुरुवात झाली आहे. आता आपण पाक चेक करूया. पाक चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये असे थोडे नॉर्मल पाणी घ्यायचे, त्यामध्ये पाकाचे दोन ते तीन थेंब टाकायचे.
तुम्ही पाहू शकता पाकाची अशी गोळी तयार झाली आहे, म्हणजे आपला पाक तयार आहे. पाण्यामध्ये ही गोळी टाकल्यावर टणकन असा आवाज येतो. असा आवाज आला की समजायचे की पाक तयार आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा. त्यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतले ते टाकायचे. हे तीळ पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. ही कृती खूप फास्ट करायची असते, पण गॅस अजिबात चालू करायचा नाही. एक वाटी तिळाला एक वाटी गूळ हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तीळ पाकामध्ये छान मिक्स झालेत. आता आपण हे मिश्रण तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेऊ. उलटण्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या फुलपात्राने हे मिश्रण थोडे पसरून घ्यायचे व नंतर तूप लावलेल्या लाटण्याने असे लाटून घ्यायचे. तूप लावल्यामुळे हे मिश्रण लाटण्याला अजिबात चिकटत नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्या जाड किंवा पातळ कशाही लाटू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की वड्या कापताना त्या गरम आहेत तोपर्यंत कापून घ्यायच्या, म्हणजे त्या छान कट होतात. थंड झाल्यावर त्या नीट कापल्या जात नाहीत, त्याचे तुकडे होतात. वड्या अशा उभ्या व आडव्या कट करून घ्यायच्या. या वड्या पंधरा ते वीस मिनिट अशाच थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या. वीस मिनिट होऊन गेलेत, वड्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. या मकर संक्रांतीला तुम्ही या पौष्टिक वड्या नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.